का हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सदस्यांनी आता जे विचारलं त्याचा थोडा स्कोप बाहेरचा आहे, तरी त्याची एक माहिती घेऊन आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू. पाण्याच्या संदर्भामध्ये मी आधीच सांगितलं की नागरिकांचं कुठल्याही पाण्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही. पाण्याचे कनेक्शन देण्यासाठी आम्ही नक्कीच उपाययोजना करू आणि त्याचप्रमाणे विकसकावर पूर्णपणे त्याच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून त्याच्या ज्या नवीन प्लॅन येतील ते आम्ही सँक्शन करणार नाही अध्यक्ष महोदय. आणि ह्याच्यामध्ये M R T P act अंतर्गत हा M R T P act अंतर्गत जी पण काही कारवाई करता येईल ते करू.
त्यांची यादी त्यांची यादी सर्व त्यांची यादी सर्व महापालिकेला पाठवायची असं म्हणणं आहे. चला शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न मनीषाताई,
अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाची लक्षवेधी आहे.
थोडक्यात प्रश्न विचारा.
पश्चिम उपनगरामध्ये अडीच अडीच हजार इमारती ह्या भोगवटा व प्रमाणपत्र आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट न मिळाल्यामुळे तेथे रहिवासी वास्तव्यात असल्यामुळे त्यांना विनाकारण अतिरिक्त सिवरेज टॅक्स, त्याचप्रमाणे मालमत्ता कर आणि वॉटर टॅक्स भरावा लागतो. ह्या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन दोन हजार चौदा ते एकोणीस वेळेला एकोणीसच्या कालावधीमध्ये देवेंद्रजींनी एक योजना जाहीर केली होती. त्यामध्ये अशा सर्व इमारतीवरील सोसायट्यांची महानगरपालिकाकडे अर्ज करावा, इमारत प्रस्ताव विभाग त्यातील जातक अटी बाजूला ठेवून ऑक्युपेशन सर्टिफिकेट लवकरात लवकर सोसायटीला मिळवून देईल अशी त्यांनी एक योजना आणली होती. पण युती सरकारनंतर जे अडीच वर्ष अस्तित्वात असलेल्या सरकारने यामध्ये अनार्था दाखवली नाही. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की माझं युतीचं सरकार आता आहे, हे युतीचं सरकार मुंबई महानगरपालिकामधील अशा ओसी नसलेल्या सोसायट्यांना ॲम्युनिटी स्कीम लागू करणार का? आणि ॲम्युनिटी स्कीम लागू करून ज्या ठिकाणी एफ एस आय व्हायोलेशन नसेल अशा ठिकाणी अर्ज केल्यानंतर बिल्डिंग प्रपोजल त्यांना ओसी देणार का, असे माझे दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे का जो अतिरिक्त टॅक्स हा आपल्या पाण्यावरती, सिवरेजवरती आणि मालमत्ता करावर ओसी नसलेल्या बिल्डिंगवर लावतात तो तुम्ही काढणार का?
चला दोन, चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये केस वाईज तपासून घेऊन महानगरपालिकेने कारवाई करावी असे निर्देश दिले जातील अध्यक्ष महोदय.
नाही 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 आता नाही.
आणि जो मालमत्ता कर आणि विकास शुल्क विकसकाकडनं वसूल करण्यात येईल अध्यक्ष महोदय.
चला या संदर्भात मंत्री महोदय, मंत्री महोदय या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये मंत्री महोदय
महानगरपालिकेने कारवाई करावी असे निर्देश दिले जातील.
मंत्री महोदया या या बाबतीमध्ये सभागृहाच्या त्या सदस्यांच्या तीव्र भावना आहे. एकदा यांच्यासोबत एक बैठक लावून ह्या मुंबईच्या बाबतीमध्ये आपण त्यांचे प्रश्न आपण या बाबतीमधले सर्व ऐकून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करावा.
लावली जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक चार. नाही,
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
अरे आता तीनच झाल्या लक्षवेधी, माफ करा ना. नाही, तीनच झाल्या ना, कसं करायचं?
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
वेळ किती आहे बघा, वेळ किती आहे बघा, वेळ किती आहे बघा, कसं करायचं? पुढच्या लक्षवेधीसाठी बसले आहेत ना, माफ करा.
अध्यक्ष महोदय, मांजरा प्रकल्पामधून नॉन इरिगेशन वापरण्यासाठी सिक्स्टी पॉईंट सेव्हन्टी फाय दलघेमी पाणी हे आरक्षित ठेवलेलं आहे व पाण्याचं जे पिण्याचं पाणी आहे हे लातूर, अंबाजोगाई, केज, कळंब या सगळ्या ह्याच्यामध्ये ड्रिंकिंग वॉटर आणि इंडस्ट्रियल पर्पजसाठी हे पाणी मांजरा धरणामध्ये आरक्षित आहे. मात्र सध्या प्रकल्पाच्या या ठिकाणी शंभर दलघेमी पाणी हे एवढं स्ट्रक्चरल डेफिसिट मांजरामध्ये आहे, त्यामुळे जे उपलब्ध पाणीसाठ्यावर ताण निर्माण झालेला आहे व ह्या प्रकल्पामुळे ओरिजिनल इरिगेशन पोटेन्शियल आहे ही क्षमता मोठ्या प्रमाणात बाधित झालेली आहे. अध्यक्ष महोदय, प्रकल्पाचे जे डेझिग्नेटेड इरिगेशन एरिया हा अकरा हजार हेक्टर आहे, परंतु प्रत्यक्षात सरकारी म्हणजे सरासरी फक्त केवळ तीन हजार ते तीन हजार पाचशे हेक्टर हे कनाल सिस्टीमने इरिगेशन एवढं लोकांना मिळतं, म्हणजे शेतकऱ्यांना तोपर्यंत चांगल्या पद्धतीने सिंचनाचं पाणी मिळतच नाही. तर मला शासनाला सांगायचं आहे की शासन निर-, निर्णय हा चौदा ऑक्टोबर दोन हजार एक, एकवीसला जेव्हा झाला त्या त्यानुसार गोदावरी खोऱ्यामधून एकोणीस टी एम सी पाणी हे डायव्हर, डायव्हर्जन करून हे आपण दिलेलं आहे, यासाठी मान्यता दिलेली आहे. त्यापैकी जर दोन ते तीन टी एम सी पाणी हे आमच्या मांजरा धरणामध्ये या प्रकल्पातून वळवण्यात आलं इंट्रा बेसिन एक्सपोर्टच्या माध्यमातून, तर आमच्या मांजराला नक्कीच पाणी मिळेल. हे का म्हणते अध्यक्ष महोदय, कारण केज आणि अंबाजोगाई शहर ह्याला पा-, पिण्याच्या पाण्याचा अत्यंत कमतरता आहे. तिकडे पाण्याची पुरवठ्याची योजना आणली तरी पण पिण्याचं पाणी जर मांजरा धरणात नसेल, आता मा-, अध्य-, आपल्या माननीय मंत्री साहेब महोदयांनी आपल्या उत्तरात लिहिलं आहे की मांजरा धरण हे गेल्या वीस वर्षामध्ये फक्त अकरा वेळा भरलेलं आहे, तर कमी पाणी असल्यामुळे ह्या दोन्ही मोठ्या एरियाजला इरिगेशन ड्रिंकिंग वॉटरला पाणी कमी मिळतंय. तर मला मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की आपण ह्या मा-, दोन तीन टी एम सी पाणी आमच्या मांजरा धरणामध्ये तुम्ही वळवणार का, ज्याच्याने आम्हाला पाणी मिळेल?
चला, ओके,
आणि एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की बुट्टेनाथ साठवण तलाव ह्याच्यासाठी आपले माननीय जे सी एम साहेब आहेत त्यांनी स्पेशल लेटर दिलं आहे की कसंही करून बुट्टेनाथ साठवण तलावमध्ये आपण पाण्यासाठी नियोजन मंत्री म्हणजे शासनाने करावं, तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या जे पाणी जे येत आहे त्याच्यातून थोडं पाणी वळवून आपल्याला बुट्टेनाथ साठवण तलावमध्ये सुद्धा जर मंत्री महोदयांनी हे सुद्धा एक इथे सांगितलं तर खरंच खूप चांगलं होईल.
चला
अध्यक्ष महोदय, अजून एक होता स्पेसिफिक, ह्या जो प्रश्न आहे हा खूप मोठा आहे, त्याच्यातही स्पेसिफिक मीटिंग मंत्री महोदयांनी जर लावली की हा अख्ख्या बुट्टेनाथचा असेल, मांजरा प्रकल्पाचा असेल, अख्ख्या म्हणजे आमच्या आजूबाजूच्या सगळ्या हे एरियामध्ये ह्याच्यामध्ये येतं, तर ह्याच्यासाठी जर वेगळा त्यांनी एक मीटिंग लावली तर खूप चांगलं होईल. आणि शेवटचा मुद्दा की माझ्या केज मतदारसंघात जे ऊसतोड मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे गावाचे गाव ऊसतोडीसाठी बाहेर जातात, म्हणून आजच्या केज मतदारसंघातील जे जवळपास वीस ठिकाणी साठवण तलाव हे आहे, हे जर आपल्याला या ह्याच्यातून करून दिलं तर खरंच आमच्या मतदारसंघाला न्याय मिळेल.
चला, मंत्री महोदय, मंत्री महोदय.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अनेक वर्षाच्या या भागातील शेतकऱ्यांना मांजरा प्रकल्पातून जे पाणी दिले देण्याची व्यवस्था करण्यात आली, एकोणतीस हजार हेक्टरचं क्षेत्र या मांजरा प्रकल्पाचं आहे आणि आता सन्मान्य सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे हे नेहमी तुटीचं राहिलेलं आहे धरण. पाणी त्याच्यामध्ये पावसाच्या अवलंबित असं किंवा पावसाचं दुर्भिक्ष असल्यामुळे मला वाटतं धरण बांधल्यापासून मला वाटतं तीस चाळीस अर्ध्या वेळातच भरलं आहे अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं ते गोदावरी खोऱ्यातलं जे सोळा टी एम सी पाणी जे अनुज्ञेय आहे असं ते सांगतायत. मी उत्तरात सांगितलं की ते त्याच्यामध्ये प्रत्यक्ष चौदा टी एम सीच पाणी मिळणार आहे आणि ते सुद्धा कमिटेड वॉटर आहे लेंडी वगैरे या काही प्रकल्पासाठी. आणि म्हणून मग मांजरा खोरा आणि गोदावरी खोरा जे हे दोन स्वतंत्र खोरे आहेत, तथापि शेवटी पिण्याच्या पाण्यासंदर्भात आपण पुरे स्ट्रक्चर्स उभे केलेले आहेत, शासनाने एवढा खर्च केलेला आहे, धरणं बांधलेली आहेत, त्यामुळे केवळ या खोऱ्या निहाय अशा प्रकारची चर्चा होण्यापेक्षा दुष्काळी भागातल्या लोकांना आणि ज्या ठिकाणी आपण धरणं बांधलेली त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे, शासनाची भूमिका आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आपण आता जे समुद्राकडे वाहून जाणारं जे पाणी आहे ते आपण आता गोदावरी खोऱ्यामध्ये आणण्यासाठी साधारण पंचावन्न टी एम सी पाणी आणण्याचा प्रकल्प आपण हातात घेतलेला आहे. अन्य प्रकल्पही दोन तीन त्याच्याबरोबर आपण आता अध्यक्ष महोदय आपण घेतोय. त्यामुळे ही गोदावरी खोऱ्यातली तूट भरून काढण्यासाठी हे अतिरिक्त पाणी आता अध्यक्ष महोदय उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर जायकवाडीच्याही मधून पाणी जे मा माजलगावला जात आहे त्यातूनही काही सुधारणा करून आपण पाण्याची गळती थांबवून अतिरिक्त पाणी आपल्याला माजलगावमध्ये देता येईल का अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय सर्वेक्षण कार्यवाही आपण करतोय. आता प्रश्न ह्या मांजरा खोऱ्यामध्ये पाणी देण्याचा प्रश्न आहे की ज्याच्यामध्ये सध्याच्या पाणी वाटपामध्ये पाणी उपलब्ध होताना दिसत नाही. तथापि एक दोन तीन पर्याय मी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये शोधतोय की ज्यामध्ये एक हाय लेवल बॅरेज आहे, त्यातून पाणी उचलून आपल्याला साधारण नव्वद किलोमीटरची पाईपलाईन करावं लागेल. त्यातून मग हे बोटी काय त्याचं नाव बोटीनाथ तलावामध्ये त्याचा अंतर्गत काही समावेश करून त्याला पाणी देता येईल का? परंतु थेट मांजरा खोऱ्यामध्ये पाणी जर आणू शकलो उपसा सिंचन योजनेतून तर तो एक आपल्याला अध्यक्ष महोदय प्रस्ताव आपल्या त्या बाबतीमध्ये निश्चितपणे विचार करता येईल. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, जो आता निम्म तेरणा प्रकल्पाला जे आता मंजुरी मिळाली, काम झाले, सात टी एम सी पाणी त्यामध्ये आलेलं आहे. तथापि या फ्लड डायव्हर्शनचं जे पाणी अतिरिक्त मिळणार आहे आपल्याला, आता हे सगळे प्रस्तावित योजना आहेत असं अध्यक्ष महोदय, पण ते जर पाणी आलं तर मला वाटतं मांजरा धरणाचं बहुतांशी काम त्यातून आपल्याला भरण्याचं काम करता येईल. आणि म्हणून काही तातडीच्या उपाययोजना आहेत आणि काही दीर्घकालीन उपाययोजना आहेत अध्यक्ष महोदय, त्या आपल्याला कराव्या लागतील. आणि सन्मान्य सदस्यांनी मागणी केली आहे की त्याच्या भागा त्यांच्या भागामध्ये ज्या जुने पाझर तलाव तयार झालेले आहेत किंवा अन्य, तर त्या पद्धतीने आता आज माझ्यासमोर माझ्याकडे ती माहिती नाही ती कशी भरता येतील, परंतु मांजरा खोऱ्यामध्ये धरणामध्ये पाणी आणून किमान पिण्याची पाणी तरी आंबेजोगाई असेल, केज असेल, या गावा या शहरांची आपल्याला गरज भागवता येईल. अध्यक्ष महोदय, या दृष्टीने निश्चितपणे एक सकारात्मक विचार आपण करू. शेवटची मागणी त्यांनी जी केलेली आहे की याच्यामध्ये शासनानं याच्या या स्तरास या संदर्भात याला प पूर्ण या योजना पूर्णत्वाला जाण्याकरता जे नियोजन करण्यासाठी जी बैठक घ्यायची अध्यक्ष महोदय ती घेतली जाईल.
बैठक लावावी. चला बैठक घेतो म्हणतात धस साहेब, धस साहेब फक्त एका मिनिटात नाही, आता बैठक घेतो म्हणतात ते तुम्हाला पाचपुते साहेबांना
अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
पॉइंट आहे.
परंतु अध्यक्ष महोदय, मांजरा प्रकल्प हा केज, अंबाजोगाई आणि लातूर शहराची संपूर्ण जी एम I D C आहे तिला पाणीसुद्धा याच प्रकल्पातून जातं आणि बीड जिल्ह्याचे आणि खाली लातूर जिल्ह्यातली त्या तालु लातूर जिल्ह्याला पाणी जातं कॅनॉलचं आणि बीड जिल्ह्याला सुद्धा मिळतं. आणि जे बॅरेजेस झालेले आहेत त्याच्यामधून काही उपसा सिंचन योजना मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु अध्यक्ष महोदय, हे जे मांजरा खोरं आहे याचा उगम माझ्या मतदारसंघापासून आहे. माननीय मंत्री महोदयांनी आत्ता जे म्हणलं आले की जे चोपन्न टी एम सी पाण्याचं जे आत्ता नवीन नियोजन होतं आहे, तर हे नियोजन होत असताना मांजरा खोऱ्याला प्रायोरिटी देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण मला माहिती आहे, कारण एक माझा जो तालुका आहे शिरूर कासार, तो गोदावरी खोऱ्यामध्ये येतो. पाटोदा तालुका मांजरामध्ये काही, कृष्णामध्ये काही असं होतं आहे. तर या बाबतीमध्ये जे पुढं बैठक लावणार आहात त्याच्या नियोजनामध्ये निश्चितपणे मांजरा खोऱ्याचा याच्यामध्ये समावेश करावा अशा प्रकारची विनंती मंत्री महोदयांना करतो.
मंत्री महोदय, मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साहेबांनी जी विनंती केली निश्चितपणे त्यामध्ये शासनाची मी सुरुवातीला म्हटलं भूमिका आहे की हे जे स्ट्रक्चर उभे राहिले, धरणं बांधली, पण त्यामध्ये आज डेफिसिट निर्माण होतोय, तो कसा भरून काढता येईल याच्या संदर्भात जे आता उपाययोजना आपण करतोय, सन्मान्य सदस्यांच्या सूचनेचा अंतर्भाव करू. जी बैठक होईल अध्यक्ष महोदय त्यासाठी त्यांना आपण निमंत्रित करू.
त्यांना पाचपुतेंना नाही बोलवा, पाचपुते साहेब पण ते बसले त्यांना चला लक्षवेधी क्रमांक पाच.
हो ना, विक्रम आहेत, आमच्या मुंदडाताई आहेत.
क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझं मनमाड हे शहर दीड लाख लोकसंख्येचं आहे. हे शहर अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असून ह्या शहरातून पुणे इंदोर राष्ट्रीय महामार्ग जातो. तसेच नाशिक जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, शिर्डी व जळगाव ह्या दिशांना सुद्धा जाणाऱ्या वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात होते. अध्यक्ष महोदय, मालेगाव चौफुली परिसरात प्रचंड वाहतूक होते.
असल्याने रहदारी प्रचंड होते. तसंच अध्यक्ष महोदय, माझ्याकडे ऑइल कंपन्या आहेत, एफ सी आय आहे, त्याच्यानंतर एच पी आहे, एच पी आहे, त्याच्यानंतर बी पी सी एल आहे, त्याच्यानंतर एल ओ सी एल आहे. अध्यक्ष महोदय, कमीत कमी पंचवीस हजार गाड्या रोज ह्या गोडाऊनमधनं, गव्हाचं असेल, ऑइल असेल, गॅस कंपनी असेल, याच्यामधून ह्या रस्त्याने रोज मनमाड शहरातून मध्य भागातून रोज ये जा करतात. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की याच्यावर एक पूल आहे, तो पूल सुद्धा साठ वर्ष जुना आहे. अध्यक्ष महोदय, साठ वर्ष पूल जुना असून आत्ताच तो दोन वर्षापूर्वी पूल ढासळला, मोठा अपघात झाला. अध्यक्ष महोदय, त्याची कम तो कमकुवत झालाय. अध्यक्ष महोदय, तसेच याच्यातून जाताना कमीत कमी रुग्णवाहिका असेल, गरोदर महिला असेल, अनेक वृद्ध नागरिक असेल, व्यापारी असेल, अनेक लोकांना त्रास होतो. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गेल्या चार वर्षामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी शंभर जण अपघातात मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपल्यासाठी सांगतो, दोन हजार बावीस मध्ये अपघात झाले एकवीस, अत्यंत गंभीर चौदा लोक झाले, बारा मयत झाले, तेवीसला अपघात झाले पंधरा, वीस मयत झाले, चोवीसला दहा झाले, वीस मयत झाले आणि पंचवीसला आतापर्यंत आठ जण मयत झाले अध्यक्ष महोदय, आणि सात, सात जणांचा अपघात झाला. अध्यक्ष महोदय, मला सांगायला दुःख होतं की माझ्या मतदारसंघातले अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत, अनेक अपघातामध्ये अपंग झालेत. अध्यक्ष महोदय, फक्त हे सगळं झालं ते ह्या रस्त्यामुळे झालं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझा फार छोटा प्रश्न आहे, अत्यंत त्रास, माझं मनमाड शहर एका एका व्यापाऱ्याच्या घरातले तीन जण अपघातामध्ये मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे अध्यक्ष महोदय की हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यासाठी अनेक आम्ही अनेक दिवसापासून भांडतोय या रस्त्यासाठी. तर मला असं वाटतं की मनमाड शहरांचा हा त्रास किंवा ह्या नागरिकांचा, व्यापाऱ्यांचा, आबालवृद्धांचा, तरुणांचा, विद्यार्थ्यांचा हा त्रास अध्यक्ष महोदय कमी होईल, कधी कमी होईल? आणि हा कमी करण्यासाठी अध्यक्ष महोदय याला एक बाह्य वळण रस्ता द्यायला लागेल अध्यक्ष महोदय, आणि बाह्य वळण देण्यासाठी त्याला भूसंपादन करायला लागलं अध्यक्ष महोदय. आणि जर बाह्य वळण रस्ता होत नसेल अध्यक्ष महोदय तर कमीत कमी मालेगाव चौफुलीपासून तर कॉलेजपर्यंत, ट्रेनिंग कॉलेजपर्यंत आम्हाला एक चांगला पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पूल द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो किंवा आपण ताबडतोब, आमचे अपघात होतात, कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होतात, गरोदरांना त्रास होतो, ॲम्ब्युलन्स जात नाहीत, ह्या सगळ्या मनमाडकरांना ह्या त्रासातून आपण कधी मुक्त कराल आणि ही सुरुवात कधी कराल?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, भूसंपादनाला जर वेळ लागत असेल, बाह्य रस्त्याला वेळ लागत असेल तो चालू करा, पण ताबडतोब तोपर्यंत आम्हाला पूल जरी दिला तरी सुद्धा आम्ही याच्यातून मुक्त होऊ, मनमाड शहर मुक्त होईल. म्हणून मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण याचं उत्तर द्या.
चला मंत्री महोदय बोला. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, माननीय आमदार सुहासजी कांदे साहेब यांनी अ, त्यांच्या आणि नाशिक जिल्ह्यातलाच हा एक महत्त्वाचा रस्त्याच्या बाबतीतला हा विषय या ठिकाणी मांडला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या रस्त्याचा उल्लेख आता माननीय सुहासजी कांदे साहेबांनी केला तो चांदवड मनमाड पानेवा पानेवाडी रस्ता याचं चौपदरीकरण आणि पानेवाडी ते नांदगाव रस्ता याचं दुपदरीकरण आणि नांदगाव मनमाड आणि नांदगाव शहरासाठी बाह्यवळण रस्ता असं ही कामं अध्यक्ष महोदय यापूर्वी प्रस्तावित केली गेली होती. पाचशे एकवीस कोटीचं हे काम शासनाकडनं मान्यता दिली होती दोन हजार दहामध्ये. नंतर हे सगळं मिळून अध्यक्ष महोदय सत्तेचाळीस किलोमीटरचा हा रस्ता म्हणजे बा मनमाड बाह्यवळण, नांदगाव बाह्यवळण वगैरे सगळं धरून हा खाजगीकरणातनं हे केला होता. वीस वर्षाची त्याची मुदत होती, त्याचे करार पण झाले होते सगळे. पण ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की लँड ॲक्विजिशन हे वेळेत होऊ शकलं नाही, म्हणून दोन हजार सतरामध्ये हा जो काही सगळा करार आहे आणि हे जे सगळे जे काम मंजूर होतं हे शासनाच्या मान्यतेनं रद्द करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय हा रस्ता जो संपूर्ण आहे हा नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं हस्तांतरित करण्यात आला, हँडओव्हर करण्यात आला. आज अध्यक्ष महोदय या रस्त्याचं हा रस्ता झाला पाहिजे, या रस्त्याची गरज आहे ही वस्तुस्थिती आहे आणि विभागाच्या माध्यमातून पण तसं नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं सगळं जे काही आहे तो पाठपुरावा आमचा चालू आहे. आमदार साहेबांचा पण पाठपुरावा या संदर्भात चालू आहे. या याच्यामध्ये एकच थोडी तांत्रिक जी बाजू आहे अध्यक्ष महोदय की मालेगाव मनमाड कोपरगाव म्हणजे या रस्त्यालाच क्रॉस होणारा जो, कारण हा रस्ता जो सगळा जो रस्ता हा थोडा एकामेकावर क्रॉसिंग होतं इथं, त्यामुळं मालेगाव मनमाड कोपरगाववर पूर्वीचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक खाजगीकरणातलं काम झालेलं होतं, त्याचा टोलचा कालावधी सध्या चालू आहे आणि हा कालावधी अध्यक्ष महोदय आत्ता येणाऱ्या एकतीस बारा दोन हजार पंचवीसला संपतोय आणि हा संपला की नॅशनल हायवेनं जे काम डी पी आर करायचं आता काम चालू आहे संपूर्णच रस्त्याचं, तर हा कालावधी संपला तोपर्यंत डी पी आर होईल आणि या रस्त्याचं काम जे काही लँड ॲक्विजिशन वगैरे हे सगळ्याच्या सकट नॅशनल हायवेच्या माध्यमातून सुरू होईल. त्या संदर्भात आमचा पण पाठपुरावा आहे आणि ज्यावेळेला डी पी आर डिटेलमध्ये पूर्ण होईल त्यावेळेला पाहिजे तर या बाबतीमध्ये एक आमदार साहेबांना घेऊन बैठकसुद्धा नॅशनल हायवेवाल्यांबरोबर लावली जाईल.
बैठक, हां बैठक लावून चला, झालं ना बैठक? बैठक लावतो म्हणाले कोण कांदे साहेब. हां,
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे.
वेळ कमी आहे, चौवेचाळीस झाले. हां
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग आहे याची एकतीस बारापर्यंत मुदत आहे, तो याच्यावर दिलेला आहे. तर माझी विनंती की त्याची मुदतवाढ करू नये, ही माझी विनंती आहे. दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, महत्वाचे अध्यक्ष महोदय, हा प्रश्न राहिला मनमाडचा जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग आहे, परंतु अध्यक्ष महोदय नांदगाव शहर, नांदगाव शहराचा सुद्धा मी प्रश्न विचारला होता अध्यक्ष महोदय.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
माझी त्यांना विनंती आहे की त्याच्यात आपण बायपास करून द्यावा.
चला मंत्री महोदय बोला, थोडक्यात उत्तर द्या मंत्री महोदय. दहा चौवेचाळीस झाले.
अध्यक्ष महोदय, मुदतवाढ देण्याचा टोलला कुठलाही प्रस्ताव नाही आहे आणि याच्यामध्येच नांदगाव बाह्यवळणाचं पण जे आहे अध्यक्ष महोदय, हे संपूर्ण डी पी आरमध्ये पूर्ण जो नॅशनल हायवे जो डी पी आर करतोय त्याच्यामध्ये आपण अंतर्भूत सगळं जे आहे त्याच्यामध्ये आपण करणार आहोत. आणि डी पी आर तयार झाला की तो प्रस्तावित व्हायच्या आधी आमदार साहेबांची बैठक आमदार साहेबांची बैठक या बाबतीत घेऊन मग पुढची कार्यवाही केली जाईल.
सभागृहाची वेळ सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे. हां, दोन्ही बाबतीमध्ये. चला, लक्षवेधी क्रमांक सात, पंचवाडा गावित.
धन्यवाद सर.
महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद सर. अध्यक्ष महोदय, हो, माझ्या साक्री मतदारसंघात राष्ट्रीय महामार्ग सहा ते आमोडे रस्ता इजिमा सव्वीसवर कान नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करण्याचे कार्यारंभ आदेश सानिका कन्स्ट्रक्शन श्री हितेंद्र जमादार शिरपूर यांना अठरा दहा दोन हजार बावीसमध्ये देण्यात आलेला आहे.
पॉइंटेड प्रश्न विचारा, पॉइंटेड उत्तर घ्या, वेळ कमी आहे.
अध्यक्ष महोदय, आज अडीच ते तीन वर्षे होऊन गेलेत, अद्यापही हे काम पन्नास टक्के देखील झालेलं नाही. अतिशय थंड गतीने सुरू असलेलं निकृष्ट दर्जाचे हे काम संबंधित वारंवार त्या विभागाकडे संबंधित आम्ही या तक्रारी करून देखील या विभागाकडं तरीसुद्धा ते काम पूर्ण होत नाही.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
ऐंशी ते नव्वद टक्के काम ऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्ण झाल्याचं दाखवून या ठिकाणी ठेकेदाराने त्या ठिकाणचे बिलं काढून घेतलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, नागरिकांना अतिशय त्रास होतोय आणि या ठेकेदाराने स्वतःच्या नावाने ठेका घेतोय, परंतु काम मात्र दुसऱ्या व्यक्तींना कामं दिलेले आहेत. अशा पद्धतीने हे ठेकेदाराचं काम आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं हे काम चालू चालू ठेवलेलं आहे आणि अशा ठेकेदाराला आपण काळ्या यादीत टाकणार काय? अध्यक्ष महोदय, माझ्या तालुक्यात अनेक पुलं आणि मोऱ्यांचे कामं ह्याच ठेकेदाराने घेतलेले आहेत, परंतु कुठलंही काम त्यांनी पूर्ण केलेलं नाही.
प्रश्न घ्या ताई, उत्तर येणार नाही.
माझी विनंती आहे की अशा ठेकेदारांना पुन्हा कामाची संधी न देता अशा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं अशी मी आपणास विनंती करते.
चला
धन्यवाद.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, आमदार श्रीमती मंजुळा गाविताईंनी त्यांच्या मतदारसंघातला जो हे प्रश्न मांडला त्या बाबतीत अध्यक्ष महोदय, पहिलं तर या पुलाचं जे काम आहे ते ताईंनी जे सांगितलं की संत गतीनं चाललं, हे पुलाचे कठडे आणि दोन्ही बाजूचे अप्रोचचं खडीकरण हे विभागाच्या माध्यमातनं संबंधित ठेकेदाराकडनं मागं लागून किंवा पाठपुरावा करून एकतीस जुलैपर्यंत आम्ही पूर्ण करून घेत आहोत.
पं पंडित आहे का? आठ पंडित आहे घेऊ का? घेऊ
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, हे काम एकवीस टक्के बिलोनं घेतलं गेलेलं आहे, त्यामुळं थोडं मी दुरुस्ती करू इच्छितो की साधारण साठ टक्के पेमेंट आपण याचं दिलं, ही वस्तुस्थिती. ह्या पलीकडं आपण काय त्यांचं संपूर्ण पेमेंट ठेकेदाराचं केलेलं नाही आणि कामाचा दर्जा पण तपासला जाईल. आणि त्याचबरोबर इतर कामांचा जो उल्लेख ताईंनी केला की याच ठेकेदाराकडे आहेत, त्याची थोडी ताईंनी माहिती दिली तर त्याची पण कामाची प्रगती काय आणि त्याचंही काय ते नक्की तपासणी करू आणि मग या ठेकेदाराबद्दलचा जो असेल तो निर्णय आपल्याला अध्यक्ष महोदय घेता येईल.
घेतो, पुकारतो मी, पुकारून टाक. चला थोडक्यात विचारा काय.
ह्या ठेकेदाराने पुन्हा अशाच प्रकारचं एक धनेर आमळी आणि सुतारे या गावात जाणाऱ्या रस्त्याचं पुलाचं काम देखील ह्याच कालावधीत त्यांनी घेतलेले आहेत. अशाच प्रकारचे अनेक प्रकारचे कामं आपल्या तालुक्यात घेतलेले आहेत आणि एकही काम पूर्ण केलेलं नाही. सगळीकडं अशाच पद्धतीने त्यांनी संतगतीने कामं चालू असतात आणि अपूर्ण ठेवलेले आहेत कामं.
चला
म्हणून पुन्हा पुन्हा मी विनंती करते की अशा ठेकेदाराला पुन्हा संधी देऊ नये आणि चांगल्या पद्धतीने कामं त्यांनी करावेत अशा पद्धतीने विनंती करते सर.
अध्यक्ष महोदय, गाविताईंनी जे केलंय शंभर टक्के कामाचा दर्जा जो आहे तो राखण्यासाठी जी काही यंत्रणा सार्वजनिक बांधकाम विभागाची त्या ठिकाणी कार्यरत आहे त्यांना सक्त सूचना दिल्या जातील, त्यात कुठलीही तडजोड होणार नाही. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ही कामं पूर्ण करून घेणं संबंधित ठेकेदाराकडनं ह्याला प्राधान्य दिलं जाईल आणि त्यातनं पण जर ठेकेदार नीट काम करत नसला तर ताईंनी जे केलं त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल.
सभागृहाची बैठक आजच्या कार्यक्रमात पत्रिकेत दाखवलेला सहा आणि लक्षवेधी आठ ह्या नियमित बैठकीत घेतल्या जाईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता भरेल.